नमस्कार, आपण बघत आहात आर बी मराठी संवादमध्ये राऊत ऑर्थोपेडिक हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ. आरोग्य क्षेत्रातलं नामांकित नाव म्हणजेच डॉक्टर पवन किरण राऊत. गुढीपाडवा व रमजान ईद या शुभपर्वावर राऊत ऑर्थोपेडिक हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा शुभारंभ पार पडला. या प्रसंगी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातली बरीच मंडळी येथे उपस्थित होती. आलेल्या मान्यवर मंडळींनी तसेच पाहुणे मंडळींनी डॉक्टर पवन किरत यांना भरभरून त्यांच्या आरोग्य कार्यास शुभेच्छा दिल्या. शेतकरी, कष्टकरी व तसेच गोरगरीब आणि दुर्बल घटकातली जनतेची आरोग्यसेवा करण्याचा मानस डॉक्टर पवन किरण राऊत यांचा आहे. यांच्या हॉस्पिटलमध्ये विविध सुविधा उपलब्ध आहेत. कृत्रिम सांधे प्रत्यारोपण शस्त्रक्रिया व मणक्यांचे आजार उपचार व शस्त्रक्रिया, हाडांच्या फ्रॅक्चरसाठी प्लास्टर व शस्त्रक्रिया व तसेच दुर्बीणद्वारे सांध्यांची तपासणी व शस्त्रक्रिया, वेडेवाकडे व जंतू संसर्ग झालेल्या हाडांची रशियन आणि तंत्रज्ञानाने इलेझारोविक शस्त्रक्रिया, तसेच जन्मजात वाकडे पाय व जोडलेली बोटे यावर शस्त्रक्रिया आणि संधिवातावर योग्य निदान व उपचार आणि तसेच पाठदुखी, कंबरदुखी, मान दुखणे यावर उपचार व शस्त्रक्रिया, कृत्रिम पाय अथवा हात बसवण्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि ऑपरेशन पश्चात फिजिओथेरपी व मार्गदर्शन व्यवस्था अशा विविध सुविधा यांच्याकडे उपलब्ध आहेत. सर्व आजारावर येथे उपचार केले जातील, तसेच योग्य मार्गदर्शन सुद्धा मिळेल. आदरणीय डॉक्टर पवन राऊत म्हणजे शेतकरी कुटुंबातील व्यक्तिमत्व आणि कुठेतरी जनतेची सेवा करण्याचा ध्यास त्यांच्या मनामध्ये आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आज आरोग्य क्षेत्रामधले जी मंडळी आहे ती कशा पद्धतीने या ठिकाणी सेवा देते आणि आज नुकतंच त्यांच्या हॉस्पिटलचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे, शुभारंभ झाले आणि विविध राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातल्या मंडळींनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा मानून ही मंडळी या ठिकाणी अहोरात्रपणे या ठिकाणी कार्य करते.
राऊत ऑर्थोपेडिक हॉस्पिटल या चिखली शहरामध्ये आत्ता देऊन ते या ठिकाणी आरोग्य सेवा करणार आहेत. सर, या ठिकाणी जो आज या ठिकाणी उद्घाटन या ठिकाणी आपल्या हॉस्पिटलचं झालेलं आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
सर्वप्रथम आज राऊत ऑर्थोपेडिक हॉस्पिटल यांचं उद्घाटन एकतीस मार्च रोजी पूर्ण आम्ही केलेलं आहे. हे हॉस्पिटल चिखलीमध्ये घेऊन येण्याचा एकच उद्देश आहे की जो चिखलीवासियांसाठी आणि आजूबाजूंचे जे खेडे आहेत यांना प्रत्येक वेळेस एखादी पुढची ट्रीटमेंट घ्यायची असेल तर त्यांना औ- औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, पुणे, मुंबई येथे नेहमी नेहमी जावं लागतं. आणि जे अडाणी लोक आहेत किंवा गरीब लोक आहेत यांना जाण्या येण्याचा त्यांचा एवढे खर्च होतो आणि त्यांना जे योग्य मार्गदर्शन भेटत नाही, त्यामुळे त्यांना शेवटी त्रास हा सहन करावाच लागतो आणि योग्य उपचारही भेटत नाही.
पण आपल्या सुविधा आपल्यामध्ये काय काय सुविधा उपलब्ध आहेत आपल्या हॉस्पिटलला?
आता आपल्या हॉस्पिटलला अत्याधुनिक ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये जॉईंट रिप्लेसमेंट म्हणजे गुडघा बदलणे आणि खुबा बदलणे, आणि दुसरी अत्या अत्याधुनिक गोष्ट म्हणजे दुर्बिणीद्वारे गुडघ्याचे ऑपरेशन करणे, ह्या दोन्ही गोष्टी उपलब्ध आहेत. आणि तिसरी गोष्ट दुर्बिणीद्वारे मणक्याचे ऑपरेशन हे नॉर्मली आता जस्ट सुरू झालेले आहेत, परंतु आम्ही पुण्याचे स्पाईन सर्जन यांच्याशी एक टायअप केलेला असून ते आपल्याकडे ते ऑपरेशन करण्यासाठी इथे येऊन करून देण्यासाठी अत्यंत अल्प दरात तयार आहेत.
पण हाडाची ठिसूळता या ठिकाणी निर्माण होते आणि जास्तीत जास्त या ठिकाणी त्रास या ठिकाणी रुग्णांना होत आहे, तो आजार या ठिकाणी न उद्भवणे त्याच्यासाठी काय उपाय सांगणार?
एक सर्वप्रथम आपली जी बॉडी असते ही एक इंजिनसारखी असते, म्हणजे जसं इंजिन जास्त वापर होतो त्याच मग आपल्याला सर्व्हिसिंग वगैरे करावी लागते, पण त्याचप्रमाणे आपल्यालाही आपल्या बॉडीची सर्व्हिसिंग करावी लागते, म्हणजे योग्य आहार घ्यावा लागतो, त्या मेंटेन करण्यासाठी व्यायाम करावा लागतो आणि कॅल्शियम, व्हिटॅमिन डी त्या गोष्टींचा योग्य प्रमाणे प्रमाणामध्ये घ्यावे लागतात.
बरं, मॅडम सुद्धा या ठिकाणी आपल्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी रुग्णसेवेमध्ये उतरलात, तर त्यांच्याबद्दल काय सांगणार?
मॅडम यांनी बी डी एस हे धुळे येथील नामांकित वैद्यकीय महाविद्यालयातून केल्यानंतर त्यांनी जे तोंडाचे कॅन्सर असतात त्यामध्ये पुढचं एम डी एस पुढचं शिक्षण केलेलं आहे. जे आपल्या तरुणांमध्ये जे नॉर्मली गुटखा तंबाखू खाण्याची सवय आहे आणि त्यामुळे जो कॅन्सर पहिल्या स्टेजमध्ये दुसऱ्या स्टेजमध्ये कळत नाही तो लवकर कळावा यासाठी यामध्ये त्यांनी त्यांचं मेन एम डी एस तिथून केलेलं आहे. आणि बाकी ज्या गोष्टी असतात रूट कॅनल, दात बदलणे, कवळी बसवणे, या तर एक नॉर्मल गोष्टी आहेत ते ते करतातच.
अच्छा, बरं सगळं या ठिकाणी विविध हॉस्पिटलमध्ये आपण सेवा दिलेली आहे, प्रॅक्टिस केलेली आहे, एक एखादा अविस्मरणीय क्षण जीवनामधला काय सांगणार आरोग्य सेवेच्या माध्यमातून?
त्यातला एक सर्वात मोठा क्षण होता की एक माझ्याकडे सहा वर्षाचा मुलगा आणि आईचा ॲक्सिडेंट झाला होता आणि आई तिथेच मृत्युमुखी पडली होती आणि बाकी ना वडील ऑलरेडी नव्हतेच. त्या मुलाचं ऑपरेशन आम्ही त्याच दिवशी दोन तासाच्या आत पूर्ण मोफत केलं आणि तो मुलगा एक तीन महिन्यानंतर पूर्ण चालू लागला आणि जेव्हा त्याच्या वडिलांचे आताही फोन येतात तेव्हा खूप आनंद वाटतो.
तर या ठिकाणी कोरडे हॉस्पिटलला सुद्धा आपण कलावती हॉस्पिटलला सेवा दिलेली आहेत. नुसतंच त्यांनी तुमची स्तुती या ठिकाणी केलेली आहे, त्यांच्याबद्दल कार्याबद्दल काय सांगणार?
कोरडे सर हे ॲक्च्युली माझे मावस भाऊच आहेत, परंतु माझं शिक्षण हे पूर्ण पहिली ते दहावी बुलढाणा येथे गांधी शाळेत झालं आणि सर्व मित्रमंडळ म्हणा किंवा सर्व गोष्टी ह्या मला इकडे आवडतात जास्त, त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्यांचा आदेश घेऊनच मी चिखलीमध्ये येण्याचा निर्णय घेतला.
बरं, आपला ग्रामीण भागातला असणारा प्रवास आता शहरी भागामध्ये आपण या ठिकाणी सुविधा देण्याचा प्रयत्न करतायत. शेतकरी कुटुंबातून आपला जन्म आणि एक या ठिकाणी कुठेतरी पंख लावून या ठिकाणी झेप घ्यायची, आपल्या परिवाराबद्दल काय सांगणार? कारण की आई वडिलाचे जो कष्ट आहेत ते अतिशय या ठिकाणी जास्त असतात.
मी जो आलो आहे इथे हे सर्व आई वडिलांचं श्रेय आहे, कारण हे खेड्यामध्ये जन्म घेतल्यानंतर पूर्ण तुम्हाला शिक्षणासाठीच बुलढाण्याला ठेवायचं की ज्यावेळेस तुम्हाला मेसची व्यवस्था नव्हती, गाड्या नव्हत्या, फोन नव्हते, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी मला बुलढाण्याला ठेवण्याचा निर्णय घेतला आणि एका घराचे दोन घरं करण्याचा निर्णय घेतला. हे शेतकरी कुटुंबासाठी खूप मोठा निर्णय होता. त्यावेळेस खूप लोकांनाही म्हटलं होतं हा इंजिनियर होणार का डॉक्टर होणार, रिकामा शो ऑफ चालू आहे. परंतु त्यांना आता मला सांगणे हे की तो शो ऑफ नव्हता. जेव्हा तुम्ही एक पाऊल घेता, दोन पाऊल घेता, जेव्हा शंभर पावलं होतात तेव्हा तुम्हाला रिझल्ट भेटतो आणि ते तुम्ही करा अशी अपेक्षा आहे.
बरं, युवकांना काय संदेश देणार? या आरोग्य क्षेत्रामध्ये उतरतायत आणि विविध क्षेत्रामध्ये ध्येय गाठतायत, त्यांनी कशा पद्धतीने प्रॅक्टिस करावी? कारण की तुम्ही ज्या परिस्थितीतून निघलात ती परिस्थिती आपण अनुभवलेली आहेत, त्यांना काय संदेश देणार समुपदेशन?
युवकांना एकच संदेश आहे की खरं राहा, खरं बोला. लोक तुमच्याकडे फक्त विश्वास घेऊन येतात. मला आता मी हाडाचा डॉक्टर असलो तरी मला अपेंडिक्ससाठी, कॅन्सरसाठी, सगळ्या गोष्टीसाठी यासाठी फोन येतात की लोकांना थोडा डाऊट आहे की जेन्युइन ओपिनियन भेटेल का नाही, त्यामुळे ते क्रॉस करण्यासाठी एक आपल्या माणसाजवळ येतात. त्यामुळे तुम्हीच आपलं बनण्याचा प्रयत्न करा आणि जे खरं आहे ते बोला.
मित्रांनो, शेतकरी कुटुंबात जन्म घेत असताना कुठेतरी या ठिकाणी आई वडिलांचे आणि समाजाचे सुद्धा ऋण फेडता यावे हीच हाच उद्दिष्ट या ठिकाणी रुग्णसेवेच्या माध्यमातून सरांचा राहिलेला आहे. मित्रांनो, नुकतंच या ठिकाणी हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे. असे सुप्रसिद्ध डॉक्टर्स आपल्यासोबत आहेत. रेणुकाताई, ताई, या ठिकाणी आपण ही जी आरोग्य क्षेत्रामध्ये या ठिकाणी उतरला आहेत आणि कशा कशा पद्धतीने हॉस्पिटलमध्ये सुविधा देणार?
अ, सध्या आपल्याकडे राऊत ऑर्थोपेडिक हॉस्पिटल ओपन झालं आहे एकतीस तारखेपासनं. एक तारखेपासनं आपण सेवेत रुजू होतो आहे. इथे डॉक्टर पवन राऊत माझे हजबंड, तर ते अ, सांधिवात, आणि जन्मतः बाळांचे वेडेवाकडे पाय असतात त्याच्यावर शस्त्रक्रिया, मणक्यांचे आजार आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर आणि ॲक्सिडेंट जे रोड साईड ॲक्सिडेंट वगैरे होतात, तर आपल्याकडे सगळ्या प्रकारचे ऑर्थोबाबत सगळ्या सुविधा इथे उपलब्ध आहेत.
रुग्णांना काय संदेश देणार की आपण जे आजार विविध उद्भवत आहेत त्या आजारावर कसं नियंत्रण राखावं, कारण की आपण हे डॉक्टर क्षेत्रामध्ये आरोग्य सेवा देत आहे, त्यांना काय, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहे.
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण जर सांगितलं की त्यासाठी आपल्याला स्वतःपासून सुरुवात करायची आहे. उत्तम आहार घ्यायचा आहे, साठी उत्तम पाणी प्यायचं आहे भरपूर आणि जे आपल्याला उन्हापासून वाचवता येईल तर ते ज सगळी काळजी घ्यायची आहे आपल्याला त्याच्यासाठी, कारण वॉटर लेवल बॉडीमध्ये कमी झालं तर खूप सारे आजार त्याच्यामध्ये आहे. जसं आपलं चक्कर पण येतात त्याच्यामध्ये. <laughs>
हा, बरोबर. या ठिकाणी जो स्त्रियांच्या आजारासंदर्भामध्ये काय सांगणार, स्त्रियांना काय समुपदेशन संदेश देणार, कारण की स्त्रियांचे आजार या ठिकाणी विविध आजारावर उपचार होत आहेत, परंतु जिथे ट्रीटमेंट घ्यायची तिथे ते घेत नाही आणि ते आजारावर जास्त नियंत्रण ठेवणार नाही.
स्त्रियांसाठी मी सांगेल की ॲनिमिया ॲनिमिया हा खूप आयर्न डिफिशियन्सी ॲनिमिया हा खूप ठिकाणी बघितला जातो आहे. तर त्याच्यामध्ये आपली रक्तपातळी ही व्यवस्थित ठेवणं, तेरा ते चौदा एम एम एच बी याच्यामध्ये एक लेवल असते, आपलं नेहमी चेक करणं आणि मेन म्हणजे आहार आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणं सगळ्याच बाबतीत आणि लक्ष ठेवणं. जसं की आम आम्ही डेंटलमध्ये म्हणतो तर आयर्न डिफिशियन्सी ॲनिमियामध्ये पॅलर असतो पॅलेटला आणि आपलं डेंट टीथवर पण त्याचा परिणाम होतोच. तर अशा भरपूर समस्या आहेत, तर ते खूप एवढा टाईम कालावधी कमी आहे.
Okay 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 no problem. आता या ठिकाणी आपले आई वडील जे आहेत आणि आपले सासू सासरे आहेत, ज्या परिवारातल्या घटकांनी तुम्हाला हे जे आरोग्य सेवेचं व्रत या ठिकाणी ते दिलेलं आहे, त्यांच्या आपल्या परिवाराबद्दल काय सांगणार?
त्यांनी समाजाबाबत जागरूकता केली की आपल्याला समाजसेवा करायची आहे, तर त्याच्यामध्ये मी हे क्षेत्र त्यांनी मला आग्रह केला की तुम्ही निवडावं म्हणून. हां, तर मग याच्यामध्ये त्यांचा पाठिंबा तर आहेच, त्यांचं कष्टही आहेत आणि योगदानही आहे.
Okay, thank you. आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा मानून जी डॉक्टर्स मंडळी या ठिकाणी अख्ख्या जगामध्ये या ठिकाणी काम करतायत, कुठेतरी या ठिकाणी रुग्णांच्या चेहऱ्यावर जे हसू आहे त्यामध्येच एक आनंद या ठिकाणी लपलेला डॉक्टरांच्या याच्यामध्ये असतो. असं व्यक्तिमत्व आपल्या सोबत आहेत सुप्रसिद्ध डॉक्टर कोरडे सर. सर, या ठिकाणी हा हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी दोन शब्द काय शुभेच्छा आपण व्यक्त करणार?
सर्वप्रथम आज अ, चिखली शहरामध्ये एक अ, डॉक्टर पवन राऊत सर असा एक ऑर्थोपेडिक्सच्या भागामध्ये, ज्याचाच अर्थ की मणक्याच्या शस्त्रक्रिया, खांदे बदल, खुबे बदल किंवा नी रिप्लेसमेंट असा एक तज्ज्ञ, प्रचंड अभ्यास घेऊन प्रचंड अनुभव असलेला एक ऑर्थोपेडिक सर्जन आज चिखलीमध्ये आज स्वतःचं रुग्णसेवा राऊत ऑर्थोपेडिक हॉस्पिटलच्या माध्यमातून करत आहे व डॉक्टर पवन राऊत यांना आज शुभेच्छा देण्याकरता त्यांचं सर्व हे अद्ययावत सेटअप त्यांनी जे टाकलेलं आहे आज चिखली शहरामध्ये ते बघण्याकरता खास करून कलावती हॉस्पिटलमधून मी डॉक्टर कृष्णा कोरडे, आमचे बंधू डॉक्टर गिरणारे सर आज त्यांना शुभेच्छा देण्याकरता उद्घाटन प्रसंगी आलेलो होतो. व खरंच चिखलीमध्ये सुद्धा आता नवनवीन अशा पद्धतीचं तंत्रज्ञान डॉक्टर राऊत यांनी आणलं, त्यामुळे नक्कीच चिखलीकरांना येणाऱ्या काळामध्ये भरपूर दिलासा भेटणार आहे की त्यांना याच्यानंतर मुंबई, पुणे, संभाजीनगर, जालना कुठेही उपचार घेण्याकरता जाण्याची गरज पडणार नाही.
सर, या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भच्या या ठिकाणी जो संगनमत करून या ठिकाणी आज त्यांनी हा जो विदर्भमध्ये चिखली या ठिकाणी जी राजकीय राजधानी असेल, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रामधील जी राजधानी आहे, इथे निवडण्याचं कारण काय आणि या ठिकाणी जी सेवा देणार कशा पद्धतीने देणार?
डॉक्टर पवन राऊत हे मूळचे बेलोरा गाव जे जाफराबाद तालुक्यामध्ये येतं ते मराठवाड्यामध्ये येतं, परंतु जन्म जरी त्यांचा मराठवाड्यात असला तरी त्यांचं संपूर्ण पहिलीपासून ते दहावीपर्यंतचं शिक्षण, अकरावी बारावी, एम बी बी एस हे सगळं अमरावतीमध्ये झालं. त्याच्यामुळं जन्मानं जरी ते मराठवाड्याचे असले परंतु कर्माने ते विदर्भाचेच आहेत व शेवटी कर्मभूमीला आद्य महत्त्व देऊन त्यांनी चिखलीकरांच्या सेवेमध्ये व चिखलीमध्ये सेवा देण्याचा त्यांचा निर्णय जो घेतलेला आहे तो मला अतिशय योग्य वाटतो. कारण की चिखलीमध्ये सुद्धा ज्या हिशोबाने जडणघडण चिखलीची आहे, ज्या हिशोबाने खेडेपाडे चिखलीला अटॅच्ड आहे, भरपूर रुग्णांना त्यांच्या हॉस्पिटलचा फायदा होईल याच्याबद्दल मला नक्की विश्वास आहे.
तर या ठिकाणी नवीन तरुण बांधवांना काय संदेश देणार? या ठिकाणी आरोग्य क्षेत्रामध्ये उतरतायत तरुण आणि तरुणी.
तरुण म्हणजे तुम्ही डॉक्टर म्हणतात असं गृहीत धरून तरुणांना वैद्यकीय हा व्यवसाय न पकडता रुग्णसेवा आपण पकडावी, कारण की पेशंट जे आहेत, जे रुग्ण आहेत ते देवानंतर आपल्या डॉक्टरांवरच आज डोळे बंद करून विश्वास करतात. आपण जे म्हणाल ते ट्रीटमेंट किंवा ते सल्ले ते पाळतात. त्याच्यामुळे हे फार मोठं जिम्मेदारीचं क्षेत्र आहे. त्याच्यामुळे आपल्याकडनं कोणतंही चुकीचं किंवा कोणतंही वेडेवाकडं काम नाही झालं पाहिजे. ही तर एक सर्वप्रथम माझी सर्व डॉक्टर व्यवसायातील सर्व जे आपले रुग्णसेवेला जेवढे नवीन जुने डॉक्टर असतील त्यांना तर एक प्रथम हात जोडून विनंती आहे व दुसरं की आज रोजी जर आपल्याला रुग्णसेवेचं काम करायचं आहे तर हे पहिल्यापेक्षा प्रचंड कठीण झालेलं आहे. सुरुवातीला डॉक्टर्स कमी होते परंतु लोकांचा डॉक्टरांवर विश्वास एक दृढ होता, परंतु आता डॉक्टर जास्त झाले त्याच्या माध्यमातून ऑनलाईन वगैरे किंवा ज्या ज्या विविध प्रकारच्या अभ्यास पेशंटसुद्धा एक आपल्या पद्धतीनं करतो. त्याच्यामुळे एक आजकालच्या नवीन डॉक्टरांना रुग्णांना विश्वासात घेणं हे प्रचंड महत्त्वाचं आहे व त्यानुसार इलाज करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, आपल्यासोबत कोरडे सर होते आणि त्यांच्या कार्याला सुद्धा या ठिकाणी आरोग्य क्षेत्रामध्ये या ठिकाणी जे उतरतायत आणि त्यांना सुद्धा त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि काळजी सुद्धा घ्यायची सांगितलेली आहे. असं तज्ज्ञ मंडळी आपल्यासोबत होते. हे सर्व क्षणचित्र आरबी मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.